आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर.
बैठकीत काय घडलं होतं त्या दिवशी मी सांगितलं की तुम्हाला खरं.
काय नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी? तुम्ही म्हणजे स्पष्टपणे बोलला नाही, असं काही घडलं नाही म्हणला होता. मात्र त्यानंतर या दहा बारा दिवसात असं झालं की रमेश परदेशी यांनी थेट मनसेला रामराम केला.
नाही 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 तसं नाही. मी त्या दिवशी बोललो होतो, फक्त एवढं की मी सांगितलं की जेव्हा बैठक ही शाखाध्यक्षांची होती, अतिशय गोपनीय बैठक होती खूपच ह्याच्यामध्ये, आणि तिथं साहेब आल्यानंतर त्यांनी ते बाकीचे त्यांचं बोलणं झाल्यानंतर मला वाटलं ते संघ बिंग काय तुझं तर म्हणलं साहेब आहे.
अच्छा.
त्यांना आहे म्हणजे म्हणले आहे ते, जसं म्हणजे मी इथंच काम करतो गेले अठरा वर्ष, तर तसंच ते पण आहे लहानपणापासून.
हम्म. हम्म.
म्हणले आहे ते.
धंदा करावे त्यांच्या पद्धतीने, जसं मिश्किल स्वभाव.
परंतु आता तुम्ही इतकी वर्ष काम करता, इतकी वर्ष त्यांना कधी आक्षेप नव्हता. आत्ताच असं काय झालं की तुमचा आर एस एस मध्ये असल्यावर त्यांना आक्षेप होता?
भाऊ मला हा प्रश्न पडलाय ना, कारण मी वीस वर्ष जर का तुमच्याशी संबंधित आहे आणि ट्वेंटी फोर बाय सेव्हन मी तुमच्याशी संबंधित आहे.
हम्म.
माझी पंधरा वर्षांचे जर का आता फेसबुक येऊन किती सोळा वर्ष झाली असतील, पंधरा सोळा वर्ष, हा तेव्हापासून तुम्ही माझ्या सगळे वॉल काढून बघा, त्यावर
बरोबर.
त्याला तुम्हाला संचलनाचे माझे फोटो दिसणारच.
बाकी कुठले नसतात, पण तो एक दिवसाचा असतो, कारण तो आपल्यासाठी खूप मोठा उत्सव असतो. म्हणजे संघाच्या स्वयंसेवकासाठी विजयादशमी ही खूप मोठा विषय असतो. तो इतके वर्ष घडत असताना आता काय त्याचं कारण मलाच कळलं नाही की का, आणि तो त्या ठिकाणी का विषय
ओके. आणि जसं म्हणजे
ऑल ऑफ सडन एकदम निघाल्यानंतर मला सुद्धा माहिती ना, मला मा-, कल्पना नव्हती. पण ते ठीक आहे निघाला, ते बोलले, पण ऍक्च्युली साहेब बोलले त्याचं वाईट नाही वाटलं, कारण साहेबांची ती पद्धत आहे आणि त्यांना तो अधिकार पण आहे.
ओके. परंतु तुम्हाला त्या बैठकीतनं बाहेर पण जावं लागलं अशी पण चर्चा होती.
हा जावं लागलं ना, कारण शाखाध्यक्षांची बैठक सांगितल्यानंतर म्हणले जा बाहेर सगळ्या, म्हणून मग मी बाहेर गेलो.
हा. ओके, बर. बरं.
त्यामुळे बाहेर जावं लागलं, त्याचा अर्थ बाहेर काढलं असं नाही होत, बाहेर जावं लागलं. पण ते कोणी केलं, हे का केलं, मला हा प्रश्न पडलाय. कारण जर का राजकीय महत्वाकांक्षा ज्या माणसाची असते त्याच्या बाबतीत हे घडलं तर मी समजू शकतो की मला आमदारकी लढवायची, मी प्रसिद्ध आहे, या हवे, मला नगरसेवक आत्ता ताबडतोब व्हायचंय, मग मी कुणाच्या वरती कुरघोडी केली, तसलंही काही नाहीये.
ओके.
मी मला मी ज्या युनियनचं काम करत होतो, अंगीकृत संघटनेचं, मी तेच करत होतो. आणि ऍक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये जिथे जिथे म्हणून पक्षाला प्रचारासाठी म्हणून माझी जिथे जिथे मदत होत होती छोट्या काय होणार प्रमाणात, ती मी माझ्या पद्धतीने करत होतो.
हम्म, हम्म. बरोबर.
मग हे सगळं असताना ते आत्ताच का?
ओके. नाही, परंतु मग पिट्याभाईंना हे एवढं जिव्हारी लागलंय, म्हणजे त्यांच्या राज ठाकरेंची आर एस एस विषयीची त्यांनी जी काही टिप्पणी केली की त्यांनी थेट पक्ष सोडला.
सर, शिव्या दिलेल्या दोन एक दोन,
आपल्याला काही फरक नाही पडत शिव्यांनी.
परंतु जसं कळतंय तेव्हापासून जो विचार तुमच्या बरोबर आहे, जे संस्कार तुम्ही घेऊन चाललाय सोबत, ते संघाचे.
बर.
आता त्याच्यावरती आल्यानंतर थोडा मी व्हायबल होणार ना, कारण माझ्याकडे मी काही एकटा संघाचा स्वयंसेवक नाहीये.
हम्म.
माझे वडील प्रथम वर्ष शिक्षित आहेत, माझी आजी सेविका समितीचं काम करायची.
बरं.
असं असतानाही मी मनसेतच काम करत होतो. मला असं कधी संघाने सांगितलंय का इथंच काम करायचं तिथंच नाही करायचं? मी कारण माननीय राजसाहेब हे आपलं प्रेरणास्थान आहे, आपले एक आयडॉल आहे, त्यांच्याकडे बघून काम करत होतो. ते हे का घडलं, कशासाठी घडलं मला माहित नाही, पण मी माझ्या विचारांचा विषय आता म्हणून मी थोडा व्हायबल झालो की अरे ठीक आहे, दोन शिव्या दिलेल्या मी म्हणूनच ते जातं निघून.
नाही, परंतु पिट्याभाईच्या मनात कुठेतरी भाजप होतं का? कारण राज ठाकरे म्हटले एक तर इकडे राहा किंवा एक तर तिकडे राहा, असे जर विषय निघाला होता. पिट्याभाईच्या मनात कुठेतरी भाजप होता?
हे बघा, पिट्या भाईच्या मनामध्ये त्याचा संघाचा विचार होता.
बर.
आता संघाचा विचार हा आत्ताच्या घडीला कोण फॉलो करतो? जर मी असं बोलतोय तुमच्याकडे ठामपणे की मी माझ्या विचारांसोबत राहणार, तर विचार जो फॉलो करतो मला त्याच्या सोबत राहणं गरजेचं आहे.
ओके.
म्हणून म्हणून भाजप असं मनात होतं वगैरे असतं तर मग तसं तर मग मी गेली पंचवीस वर्ष झाले या संबंधित आहे.
हा.
महाविद्यालयात होतो त्या काळामध्ये ते ज्या वेळेला वॉर्ड वॉर्डचं हे होतं त्या काळात नाही का, जसं नुकतं नवीन नवीन, मग तेव्हाच ते काम सुरू केलं असतं सर.
इतकी वर्ष भाजपात, आता म्हणजे काही वेळा पूर्वी तुम्ही बोलताना उल्लेख केला होता की केसेस अंगावर घेतल्या, जेव्हा तुम्ही शूट तुम्हाला शूटिंगसाठी परदेशात जायचं होतं तेव्हा त्रास होतो, याविषयी काय?
घेतल्या ना. आता विचार करा, संघटना म्हणूनच केस अंगावर घेतल्या, बरं कोणासाठी घेतल्या? कॉमन पब्लिकसाठी घेतल्या. म्हणजे सगळ्यात मोठं आंदोलन ते पीव्हीआर पॉपकॉर्न साठी जे केलेलं होतं ते आम्ही केलं.
ओके, बरोबर.
त्याची केस त्याच्या घेतली, लॉकअपला होतो दोन दिवस, फरासखान्याला काढले.
बर.
कशासाठी केलं ते? कॉमन मॅन साठी केलं की कॉमन मॅनला मल्टिप्लेक्स मध्ये गेल्यानंतर पॉपकॉर्न असो किंवा तिथले कुठलेही पदार्थ हे माफक रेटमध्ये मिळावे, कारण एका कॉमन मॅनला घाबरतो मल्टिप्लेक्स मध्ये जायला, कारण एक फॅमिली घेऊन गेलं तर दोन हजार खर्च होतो, ज्याला दहा हजार पगार आहे तो जाऊ शकत नाही आणि इथं जाऊ शकत नाही म्हणून मराठी सिनेमा बघायला जात नाही. जर आमचा विचार असा होता की त्यांनी ते रेट कमी केले तर दोन पैसे वाचतील आणि आठवडा नाही पंधरा दिवसांनी ते पंधरा दिवसाला तरी एखादा सिनेमा बघायला जाईल, जेणेकरून त्याची मराठी सिनेमाला मदत होईल.
हो.
ह्या एका हेतुपोटी आंदोलन केलं. मग भारत बंद असेल, अशी खूप आंदोलन आहेत, पण ठीक आहे ना, ती केली, ती पक्षासाठी केली, संघटनेसाठी केली, मराठी माणसासाठी केली, आपल्या महाराष्ट्रासाठी केली, त्याचा काही गम नाही आपल्याला.
हो.
आता भाजपमध्ये राहून, कारण आता कसं आहे, माननीय केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ आता हे केंद्रीय मंत्री असण्याबरोबरच खासदार आहेत पुणे शहराचे.
नाही, पण एवढं फ्रीडम मिळेल का तुम्हाला? मनसे जेवढं फ्रीडम मिळायचं तेवढं भाजपात फ्रीडम आहे का? काय वाटतं? आता बोलताना काय तुमचं बोलणं झालं का? तुमच्यावर कुठली जबाबदारी सोपवणार का असं काय?
नाही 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 आता नाही अशी काही नाही.
आता कार्यकर्ता म्हणून जाईल.
मला आता मी म्हटलं की मी काम करतो त्या कामाला लेबलची कुठल्याच गरज नाहीये खरं तर, बरोबर. मी स्वतः कलाकार आहे, त्यामुळे मी कलाकार हेच माझं खरं तर लेबल आहे. परंतु व्यापक स्वरूपात करायचं असेल तर ही यंत्रणा जी त्यांची काम करते त्याचा उपयोग करून कलाकारांसाठी मदत करता येईल या एका हेतुपोटी फक्त तिकडे. म्हणजे जसं पाचाची पाच बोट आहेत ती अशी आहेत त्याचा उपयोग नाही, ते अशी असल्यानंतरच त्याचा फायदा आहे, याची शंभर टक्के गरज आहे.
हम्म.